अर्जंट कर्जासाठी हे पाच ॲप्स दहा हजारपासून पाच लाखांपर्यंत Personal Loan. मित्रांनो, सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात कर्ज घेतल्याशिवाय कोणत्याही मोठ्या गोष्टी कर त्यांना करता येत नाहीत. जसे की घर बांधणी, लग्न समारंभ, विविध कार्यक्रम, गाडी घेणे अशा अनेक गोष्टींसाठी सर्वसामान्य माणसांना कर्जाची आवश्यकता असते. परंतु हे कर्ज जर आपण बँकेमध्ये घ्यायचे म्हणले तर त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे होतात. म्हणूनच आज आपण काही अशा ॲप्सबद्दल माहिती पाहणार आहोत की ज्या ॲप्समधून आपल्याला अत्यंत जलद गतीने कर्ज प्राप्त होते. हे ॲप्स कोणते याबद्दलची सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. अशा काही वैयक्तिक कर्ज देणारे ॲप्स विषयी माहिती पाहणार आहोत की ज्या ॲप्सद्वारे आपण अगदी क्वचित वेळेत कर्ज उपलब्ध करून घेऊ शकतो व हे कर्ज आपल्याला थेट बँक खात्यामध्ये येते. यामध्ये आपल्याला अर्ज करून लगेच कर्ज उपलब्ध होते. यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे उत्पन्न सर्टिफिकेट जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच यावर मिळणारे व्याजदेखील अत्यंत कमी असतो. यासाठी काही अटी व पात्रता आहेत. जर तुम्ही या अटी व पात्रतामध्ये बसत असाल तर तुम्हाला सहज यातून कर्ज उपलब्ध करता येऊ शकते. हे ॲप्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरील प्ले स्टोअरवर मिळतील. पहिले जे ॲप आहे ते म्हणजे हिरो फाइनकॉर्प पर्सनल ॲप. या ॲपद्वारे आपल्याला वैयक्तिक कर्ज मिळेल. यामधून आपल्याला पन्नास हजारपासून ते तीन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळू शकते. या कर्जाची परतफेड करण्याचा कालावधी हा सहा महिन्यांपासून ते तीन वर्षापर्यंतचा आहे. यावर व्याज हे पंचवीस टक्के प्रतिवर्ष इतके आहे. या ॲपद्वारे फक्त वैयक्तिक कर्ज मिळतं असे नाही, तर याद्वारे आपल्याला शैक्षणिक कर्ज, लग्न कर्ज, वैद्यकीय कर्ज, घर बांधणी कर्ज, वाहन तारण कर्ज अशा प्रकारे अनेक कर्ज आपल्याला याद्वारे उपलब्ध होऊ शकतात. या ॲपची चोवीस सात सुविधा उपलब्ध असते, म्हणून तुम्ही कोणत्याही वेळी या ॲपद्वारे कर्ज मिळवू शकता. त्याची काही पात्रता आहे, त्या म्हणजे तुमचे महिन्याचे उत्पन्न हे कमीत कमी पंधरा हजार रुपये इतके असले पाहिजे. तुमचं वय हे कमीत कमी एकवीस वर्ष पूर्ण असले पाहिजे.
तुम्ही भारतात राहणारे भारताचे रहिवासी असला पाहिजे. या ॲपद्वारे तुम्ही फक्त आधार कार्ड व पॅन कार्डचा वापर करून अर्ज उपलब्ध करून घेऊ शकता. दुसरे ॲप म्हणजे डी एम आय फायनान्स. याद्वारे तुम्ही कर्ज उपलब्ध करून घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला दहा हजारपासून ते पाच लाख रुपयेपर्यंत कर्ज मिळू शकते. याद्वारे व्याजाचा दर हा पंधरा टक्के इतका आहे. कर्ज परतफेडीचा कालावधी हा सहा महिन्यापासून ते पाच वर्षापर्यंत इतका आहे. याद्वारे आपण कोणतीही प्रकारचे अर्ज उपलब्ध करून घेऊ शकतो. तिसरे ॲप जे आहे ते म्हणजे I I F L loan app. या ॲपद्वारे आपणाला पाच लाखापर्यंतचे कर्ज मिळू शकते. यावरचे व्याजदर हे एकवीस टक्केपासून तीस टक्के इतके आहे. याचा परतफेडीचा कालावधी हा आपण आपल्या सुविधानुसार ठरवू शकतो. जर आपणाला एक वर्षाचा कालावधी असेल तर एक वर्षापर्यंतचा आपण कालावधी निवडू शकतो. तसेच या ॲप आहे दिला जाणारा कालावधी हा चार वर्षापर्यंतचा आहे. परंतु जर आपणाला कोणत्याही प्रकारचा बदल करायचा असेल तर आपण तो करू शकतो. सोप्या अर्ज पद्धतीनुसार आपण आधार कार्ड व पॅन कार्डचा वापर करून या ॲपद्वारे कर्ज मिळाल्यावर मंजूर करू शकतो. पुढील जे ॲप आहे ते म्हणजे क्रेडिट प्लस. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्हाला या ॲपद्वारे कर्ज मिळू शकते. या ॲपद्वारे आपणाला दहा हजारपासून ते पा पस्तीस हजारपर्यंतचे कर्ज उपलब्ध होऊ शकते. यावरचा व्याजदर हा वीस टक्के आहे. याद्वारे तुम्हाला कर्ज मिळवण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड तसेच इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. जर तुमची कर्ज दुसरा कोणत्या ॲपमध्ये मिळत नसेल तर तुम्ही या ॲपद्वारे सहजरित्या कर्ज मंजूर करू शकता. पुढील जे ॲप आहे ते म्हणजे फिलिक्स सॅलरी. या ॲपवर तुम्हाला कर्ज मिळण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड व पॅन कार्ड असणे अत्यंत गरजेचे आहे. यावर मिळणारे वैयक्तिक कर्ज हे दोन लाखापर्यंतचे मिळते. यावरचा व्याजदर हा एकोणीस टक्केपासून ते पंचावन्न टक्केपर्यंत आहे. या ॲपद्वारे मिळणाऱ्या कर्जाचा परतफेडीचा कालावधी हा दहा महिन्यांपासून ते पस्तीस महिन्यांपर्यंतचा आहे. या ॲपच्या काही अटी आहेत, त्या म्हणजे तुम्ही भारताचे नागरिक असायला हवेत. तुमचे वय हे एकवीस वर्ष पूर्ण असायला हवे. तुमची महिन्याचे उत्पन्न हे आठ हजार रुपये इतकेच असायला हवे. याद्वारे मिळणाऱ्या सुविधा या चोवीस तास.